चाळीसगावात वाळू माफियांचा उच्छाद, गिरणा पात्रातून हजारो ब्रास उपसा, प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. चाळीसगाव तालुक्यातील गिरणा नदी पात्रातून वाळू उपशाचा कोणताही अधिकृत ठेका झालेला नसतानाही वाळू माफियांनी शहरासह परिसरात अक्षरशः उच्छाद मांडला आहे. सेंट जोसेफ शाळेच्या बाजूला आणि दसेगाव उपखेड उंबरखेड स्टेट हायवेवरील हॉटेल्सच्या पाठीमागे वाळूचे मोठमोठे साठे थप्पे लावले जात आहेत. दररोज हजारो ब्रास वाळूची चोरी होत असतानाही संबंधित अधिकारी जबाबदारी झटकत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शहरात ठिकठिकाणी वाळूचे साठे. वाळू माफियांचे धाडस इतके वाढले आहे की आता त्यांनी शहराच्या मुख्य वस्तीत वाळू साठवण्यास सुरुवात केली आहे. सेंट जोसेफ शाळेच्या परिसरातील मोकळ्या जागेत वाळूचे ढीग लावले जात आहेत. तसेच दसेगाव, उपखेड आणि उंबरखेड स्टेट हायवेवर असलेल्या हॉटेल्सच्या पाठीमागील पडीक जमिनींचा वापर वाळू साठवण्यासाठी डम्पिंग यार्डसारखा केला जात आहे. रात्रीच्या वेळी गिरणा पात्रातून वाळू उपसा करून या ठिकाणी साठवली जाते आणि तिथून ती चढ्या दराने विकली जाते. ठेका नसताना उपसा होतोच कसा? शासकीय नियमांनुसार गिरणा नदी पात्रात सध्या कोणताही वाळू ठेका मंजूर नाही, तरीही दररोज शेकडो डंपर आणि ट्रॅक्टरद्वारे वाळूची अवैध वाहतूक सुरू आहे. हजारो ब्रास वाळू उपसा डोळ्यादेखत होत असताना महसूल आणि पोलीस प्रशासन झोपलेले आहे का, असा संतप्त सवाल तालुक्यातील नागरिक विचारत आहेत. केवळ धातूर मातूर कारवाईचा फार्स. जेव्हा नागरिक किंवा माध्यमांकडून तक्रारी वाढतात तेव्हा प्रशासन एखादे वाहन पकडून धातूर मातूर कारवाई करते. मात्र मोठ्या वाळू साठ्यांवर, थप्प्यांवर हात टाकण्यास अधिकारी धजावत नसल्याचे चित्र आहे. या हप्तेखोरी आणि अर्थपूर्ण व्यवहारामुळेच वाळू माफियांचे मनोबल वाढल्याची चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. जबाबदारी घेण्यास कोणीही तयार नाही. या संदर्भात विचारणा केली असता संबंधित विभागाचे अधिकारी एकमेकांकडे बोट दाखवून जबाबदारी झटकत आहेत. वाळू उपशामुळे नदीचे पात्र ओरबडले जात असून पर्यावरणाचे कधीही भरून न येणारे नुकसान होत आहे. मात्र भ्रष्ट यंत्रणेमुळे शासनाचा करोडो रुपयांचा महसूल बुडत आहे. नागरिकांची मागणी, चाळीसगाव तालुक्यातील हे अवैध वाळू साठे तातडीने जप्त करून वाळू माफियांवर मोक्का किंवा कठोर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा या बेकायदेशीर धंद्याविरोधात जनआंदोलन छेडण्याचा इशाराही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.